दहावी बारावीच्या परीक्षा म्हणलं की अनेक ठिकाणी मात्र कॉपी सेंटर असतात. मात्र तेच आता शासनाने त्याच्यावर ड्रोन बसवणार आहेत. कारण की महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर केलं असून यंदा कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी प्रशासन अत्यंत कडक पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या परीक्षा केंद्रावर आवश्यक सुविधा नसेल त्यांची मान्यता रद्द केली जाणार आहे. तसंच सी सी टी व्ही recording आणि संवेदनशील केंद्रावर ड्रोनद्वारे कॅमेराने नजर देखील ठेवण्यात येणार आहे. तसंच कॉपीला थारा मिळवणे आणि विद्यार्थ्यांसाठी अनुकूल वातावरण निर्माण व्हावे यासाठी परीक्षा केंद्रावर मजबूत संरक्षण भिंत आणि खिडक्यांना जाळी असणे आवश्यक असणार आहे. तसंच पिण्याची पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छतागृहाची सुविधा असावी. तसंच प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही कॅमेरे कार्यरत असणे अनिवार्य करण्यात आलं आहे. तसंच मंडळाच्या निकषानुसार सर्व केंद्रावर आवश्यक सुविधा आहेत की नाही याची पडताळणी करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे कॉपी बहादूर विद्यार्थ्यांना रोखण्यासाठी यंदा hall tick hall ticket lock प्रणाली वापर केली जाईल. हॉल तिकीट प्राप्त झाल्यावर बदल करणे शक्य देखील होणार नाही.